केरळच्या बाबतीतला रिपोर्ट जर बघितला, त्याच्यातल्या 3 पेशंटपैकी 2 पेशंट हे बाकीचे डिसीज होते त्यांना. कोरोना हा JN1 हा नंतरचा झाला. त्याच्या अगोदर एक कर्करोग होता, दुसऱ्याला हेवी डायबिटिक होता आणि त्यांचं एज ग्रुप जर बघितलं तर अबोव 75 अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन आम्हाला जी मिळाली आहे ती आहे. त्याच्यामुळं मला वाटतं मागच्याही वर्षी अशाच पद्धतीनं डिसेंबरचं अधिवेशन ज्यावेळेस आपलं नागपूरचं होतं त्यावेळेस आपल्या मीडियामार्फतच आपण सांगितलं होतं की कोविड येतोय, चायनामध्ये झालं, आपण सोशल मीडियावरती त्या क्लिप बघितल्या आणि त्यावेळेस सुद्धा अशा पद्धतीचं मॉकड्रिल आपण केलं होतं. पण सुदैवानं अशा पद्धतीचा कुठलाही व्हेरियंट जो म्हणजे जीवावर उठतो किंवा जीवाला घातक आहे अशा पद्धतीची कुठलीही दुर्घटना महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस घडली नाही. आणि मला वाटतं अशाच पद्धतीचं हा JN1ची सुद्धा माहिती आम्ही घेतलेली आहे. हा एवढा असा म्हणजे त्याला स्ट्रॉंग म्हणू की जो जीवावरती उठेल किंवा घातक ठरेल अशा पद्धतीचा हा व्हेरियंट नाही आहे, हा सौम्य आहे. आणि जे पेशंट आपल्याकडे JN1चे आता मिळालेले आहेत तर मी माझ्या खात्याला आदेशित केलेलं आहे की त्या पेशंटची एंट्री आपल्याकडे ॲडमिट झाल्यापासून किंवा त्यांना मॉनिटर करल्यापासून त्याची पूर्ण हिस्ट्री आपल्याकडे पाहिजे की तो किती दिवसात त्याला पहिलं त्याच्या सिम्पटम्स काय आहेत, त्याचा पीक काय आणि त्याचं डिक्लाइनिंग काय, ह्या पद्धतीचं ग्राफिकल अनालिसिस आपल्याला सोमवार किंवा मंगळवारपर्यंत मिळेल. आणि मग एक्झॅक्टली आपण JN1ची तीव्रता किती आहे आणि हा आपल्या समाजाला किंवा सर्वसामान्यांना किंवा ज्यांना बाकीचे काय डिसीज आहेत ह्यांना किती अफेक्ट करू शकतो हे एक्झॅक्ट माहिती आपल्याला सोमवारपर्यंत मिळेल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगू इच्छितो, नम्रपणे त्यांना निवेदन करतोय की ह्या जो आपण मीडिया थ्रू बघतोय, सोशल मीडियावरती बघतोय, सगळ्या टीव्हीवरती बघतोय की JN1 आला तो स्प्रेड होतोय, अतिशय फास्ट स्प्रेड होतोय. मला वाटतं हा फास्ट स्प्रेड होत असला तरी आपल्याला घातक असा नाहीये, त्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. तरी सुद्धा ज्यावेळेस सगळीकडेच ह्या पद्धतीची चर्चा होते आपण काळजी घेऊ. ज्या ठिकाणी गर्दी आहे, आता ख्रिसमस येईल, ख्रिसमस नंतर 31 डिसेंबर असेल, त्याच्यानंतर नवीन वर्षाचं स्वागत करणं असेल आणि सुट्ट्याचा काळ आहे, सुट्ट्याचा कालखंड चालू आहे आणि मग मुलांच्या ट्रिप असतील, कुठेतरी पर्यटन स्थळाला आपण जाणार असाल तरी मला वाटतं ज्या ठिकाणी लोकांना अशा डायबिटिक असतील, कोणाला हेवी डिसीज असतील तर अशा लोकांनी अशा गर्दीत जाणं कृपया टाळावं, आपल्या कुटुंबाचा विचार करावा आणि थोडं आयसोलेशन राहावं, थोडं प्रिकॉशनरी मेजर्स घ्याव्या. गर्दीच्या ठिकाणी जात असेल तर मास्कचं कंपल्शन अजिबात नाही, पण स्वतःच्या काळजीसाठी, स्वतःच्या कुटुंबियाच्या काळजीसाठी आपण मास्क वापरावं हे मी आव्हान करतोय, कंपल्शन अजिबात नाहीये. आणि मग जे आजारी असतील त्यांनी आता 31 डिसेंबर आता यांच्यातच जाऊन आपल्याला साजरा करायचा आहे किंवा 1 जानेवारीचं स्वागत आपल्याला पर्यटन स्थळावर जाऊन स्वागत करायचं आहे, डेफिनेटली जा, पण स्वतःच्या कुटुंबाचा विचार करा, स्वतःच्या जीवावरती काय बेतेल अशा पद्धतीनं कुठलाही निर्णय घेऊ नये आणि गर्दीपासून स्वतःला टाळावं हे मी त्यांना नम्र आवाहन करतोय. आणि राहिला विषय जे काय प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, मग ते आपल्या सर्व जिल्ह्या याच्यामध्ये, तालुकामध्ये किंवा आपल्या मेगा सिटी, मेट्रो सिटी, महानगरपालिकामध्ये असतील, तर शासन आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा एक इन्फॉर्मेशनसाठी आम्ही नोडल ऑफिसर ठेवलेला आहे की डेली त्या ठिकाणी JN1चे पेशंट किती आपल्याकडे ॲडमिट झालेले आहेत आणि शासकीय रुग्णालयाला किती पेशंट ॲडमिट झाले ह्याचा टोटल आकडा आपल्याला डेली मुंबईतून प्रेस नोट जी रिलीज होईल त्यामधून आपल्याला तो आकडा समजेल. आणि मला वाटतं आता सुद्धा परत परत मी विनंती करतोय आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण हा जो JN1 variant आहे तो प्रथमदर्शनी अतिशय सौम्य आहे असंच तज्ज्ञ जे आहेत यांच्याकडनं माहिती मिळते. तरी सुद्धा आपण याच्या आणखी टेस्टिंग वाढवतोय. ह्या ठिकाणी मॉकड्रिल परत एकदा करायला सांगितलेलं आहे आणि मॉकड्रिल करत असताना त्या ठिकाणचं मॉकड्रिल करत असताना तिची एक व्हिडिओ क्लिप वरिष्ठ ऑफिसरना कळवण्यास सांगितलेली आहे. आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपण ह्या ठिकाणी ह्याचं एक समिती ज्याला आपण म्हणू टास्क फोर्स मागे आपण नेमली होती, एक टास्क फोर्स पुढच्या आठवड्यामध्ये नेमली जाईल आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला मिळेल. आणि वेळोवेळी आमचे अधिकारी, आमचे नोडल ऑफिसर जे ज्यांना अधिकृत केलेलं आम्ही प्रेस नोट पब्लिश करण्यासाठी, ते आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहतील. तो जो एक्स्ट्रा डोस होता तो 10%ला आतापर्यंत दिला गेलेला आहे, पण मला असं वाटतं तो एक्स्ट्रा डोस आणि JN1 याचा तसा अर्थार्थी संबंध असणार. तो व्हेरियंट जो आलेला आहे, ज्या लोकांना त्याची लागण झालेली आहे तो पेशंट आपण मॉनिटर करायला सांगितलेला आहे की जनरली त्याचं ग्राफिकल अनालिसिस आपल्याला कळेल की पहिलं त्याचा सिम्पटम्स काय, त्याला ताप येतो, खोकला येतो, सर्दी पडसा आहे, मग त्याच्यानंतर काय होतं, मग तो पीकला किती तासात किंवा किती दिवसात जातो, त्याचा डिक्लाइनिंग ग्राफ कसा असेल आणि तो एक्झिट कधी असेल, हे ज्यावेळेस आपल्याला ग्राफिकल अनालिसिस कळेल within 48 hours immediately I will come to. आता आपल्याला तुमच्या म्हणजे जे आकडेवारी तुमच्याकडे 45 आलेली आहे, पण तो आकडा नाहीये. खरं तर JN1चे हार्डली एकच पेशंट आपल्याकडे आहे. टास्क फोर्सचं काम म्हणजे ते आपल्याला मार्गदर्शन करेल, म्हणून टास्क फोर्सकडे जाताना सुद्धा JN1 व्हेरियंटच्या ज्या सिम्पटम्स आहेत किंवा covid-19च्या आपल्या सिम्पटम्स किंवा जो मध्यंतरी नंतर पहिली वेव आल्यानंतर दुसरी वेव येऊन गेली, पहिली वेव स्प्रेड झाली फास्ट पण घातक इतकी नव्हती, दुसरी वेव स्प्रेड इतकी फास्ट झाली नाही पण ज्या ठिकाणी ती पोहोचली ती अतिशय घातक होती, त्या ठिकाणी आपले मृत्यूदर फार मोठ्या प्रमाणात होता. हा JN1चा ज्यावेळेस स्टडी होईल या 48 तासामध्ये, त्याचा स्टडी झाल्यानंतर टास्क फोर्स ज्यावेळेस निर्मित होईल, तज्ज्ञ लोक महाराष्ट्रातले आपण या ठिकाणी नेमू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ते गाईडलाईन देतील, त्याप्रमाणे पुढची कारवाई केली. JN1चा एक पेशंट आपल्याकडे मिळाला आहे, त्याला मॉनिटर करायला सांगितलेलं आहे, त्याचा 48 तासामध्ये आपल्याला मॉनिटरिंगचा पूर्ण रिपोर्ट आपल्याला मिळेल. नाही, ते अजून मी माहिती घेतोय, ती माहिती मी अजून घेतलेली नाही. जो JN1चा एक पेशंट मला आपल्याला मिळालं, येस, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये काय आहे आणि त्या लोकांनाही मॉनिटर करून तिथं त्याला लागण होते का, ते आपण म्हणजे तुम्हाला 48 तासात आणखी डिटेलिंगमध्ये आपण जाऊ.
त्याच्या कॉन्टॅक्टमधले किती लोकांची टेस्ट झाले काय? नाही सर, तो रुग्ण म्हणजे.
माझं पहिलं जे एम मी ठेवलेलं आहे याच्यामध्ये की JN1चे जे तुम्हाला सिमटम्स आता इमिजिएट त्याला मॉनिटर करून जे दिसत आहेत की त्याच्यावरून आपल्याला स्टडी मिळेल एक्झॅक्टली, म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोच ना की याचा सिमटम्स काय, लागण झाले याचा पीक काय आणि ह्याचा एंड काय, त्याच्यामुळं आपल्याला एक्झॅक्टली जाता येईल. आणि मग पुन्हा सोमवारी आपण डिटेलमध्ये लोकांना गॅरंटेड सांगू शकतो की हा व्हेरियंट कुठल्या पद्धतीचा आहे. त्याचं कुठंतरी बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा नोकरी पॉईंट ऑफ व्ह्यू खाली केरळला किंवा त्याच्यातला कुठंतरी इंटरॅक्शन झाली असेल, त्याच्यातनं ती लागण झालेली आहे. ते म्हटले तसं आपण व्हेरीफाय करू. ते त्याच्यातल्या आणखी कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण आलेले आहेत, त्याचं नेमकं ट्रॅव्हलिंग कुठून कुठं झालं किंवा त्याच्याकडे कोण अप्रोच झालो की त्याच्यातनं ती लागण झाली, ते आपल्याला कळेल. आपलं टेस्टिंग चालू आहे, जवळपास हजाराच्या आसपास आपलं टेस्टिंग झालेलं आहे. त्याच्यामध्ये एकही रुग्ण JN1चा आढळलेला नाही. हा JN1 कुठल्या पद्धतीचा आहे, मग एअरपोर्टच्या असतील, रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, जसं जसं पुढे जाऊ ह्याची सिरियसनेस आपल्याला कळेल, त्या पद्धतीनं आपल्याला माननीय मुख्यमंत्री किंवा WHO किंवा Central Government of India guidelines देतील, त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाची कारवाई चालू. महाराष्ट्राची तसं मागणी करण्या इतपत परिस्थिती मला तरी आज वाटत नाही, कारण एकच रुग्ण आपल्याकडे आलेला आहे आणि केरळमध्ये जे मृत्यू झालेले आहेत ते JN1 मृत्यू झालेले नाही, ही माहिती घेतलेली आहे. आणि केंद्राबरोबर जी मिटिंग झाली त्या दिवशी माझी प्रश्नोत्तर होती सभागृहात, त्या ठिकाणी माझे अपर सचिव आणि माझे आयुक्त त्या मिटिंगला जॉईन झाले होते. त्यांनी फक्त अवेअरनेस सांगितलं की बी अलर्ट आणि मग हे मॉकड्रिल वगैरे करा. पण केंद्रानं सांगण्याच्या अगोदरच मी मॉकड्रिलच्या आदेश ऑलरेडी दिलेले होते आणि केंद्रानं सांगितलं त्या दिवशी माझ्याकडे मॉकड्रिलचा रिपोर्ट तयार होता. एकच तोच रुग्ण आम्ही त्याला मॉनिटर करतोय, तोच रुग्ण आम्ही त्याला मॉनिटर करतोय.
रुग्ण आहे की हा सिंधुदुर्गवालाच आहे? सिंधुदुर्गवाला.
त्याच्या सिमटम्स पूर्ण त्याची तपासणी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला कळेल की ह्या JN1च्या सिमटम्स कशा आहेत, हा स्टार्ट किती होतो, किती तासात किंवा किती दिवसात रिकवर होतो आणि डिक्लाइन होतो.
म्हणजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.